Konkan किनारपट्टीवर समुद्राला मोठी भरती आहे. कि किनारपट्टी भागामध्ये पाच ते सहा मीटर उंचीच्या लाटा उसळत आहेत. दोन दिवस किनारपट्टी भागामध्ये लाटांचा तडाखा पाहायला मिळालाय. किनारपट्टी लगतच्या नागरिकांना आता सावध राहण्यासंदर्भातला इशारा दिला गेलाय. कोकणाला आज आणि उद्या पावसाचा रेड अलर्ट आहे. कोकणातील ग्रामीण भागात पावसाच्या जोरदार सरी आहेत. हे दृश्य सध्या आपण बघतोय किनारपट्टी भागातली.
रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याने आज रेड अलर्टचा इशारा दिलेला आणि किनारपट्टी भागामध्ये आपण जर पाहिलं तर लाटांचं अक्षरशः तांडव आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण दृश्यातून पाहिलं तर अक्षरशः अजस्त्र लाट ही पूर्णपणे किनारपट्टी भागाला या ठिकाणी व्यापून टाकलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हा तडाखा हा किनारपट्टी भागाला लागताना दिसतोय. जवळपास पाच ते सहा मीटर उंचीच्या लाटा या रत्नागिरीच्या भगवती किंद भगवती बंदर किनाऱ्यानजीक लागताना दिसत आहेत. आज रत्नागिरीला रेड अलर्टचा इशारा आहे आणि अधूनमधून पावसाच्या सरी देखील बरसत आहेत, परंतु हेच असताना आता किनारपट्टी भागामध्ये हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांनी, किनारपट्टी लगतच्या नागरिकांनी विशेषतः सतर्क राहण्याचं आवाहन देखील प्रशासनानं केलेलं आहे. त्याचबरोबर कोणी या लाटा पाहायला येऊ नये, मासेमारीसाठी उतरू नये असे आवाहन देखील प्रशासन करताना दिसतोय. आपण पुन्हा एकदा पाहिलं तर अक्षरशः या लाटांनी किनारपट्टी भागाला अक्षरशः जोरदार तडाखा दिलेला आहे. मोठमोठ्या उंच उंच लाटा या किनारपट्टी भागाला मोठ्या प्रमाणात तडाखा देताना आपल्याला दृश्यातून पाहायला मिळतात आणि या लाटांमुळे आता कुठेतरी नागरिकांनी या ठिकाणी सावधानता बाळगावी असे आवाहन देखील आता जिल्हा प्रशासन करताना आपल्याला पाहायला मिळतंय. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.